अगदी झटपट लवकर 5 मिनिटात अशी बनवून तयार होणारी हेल्दी Sweet Corn Masala किंवा Masala कॉर्न मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप easy recipe आहे, तर चला मग बनवूयात. इथे 2 वाट्या मी कॉर्न घेतलेला आहे. आता मी इथे कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी उकळून घेते. पाणी उकळल्यानंतर आपल्याला हे कॉर्न घालायचे आहेत आणि थोडा वेळ चांगलं उकळल्यानंतर शिजल्यानंतर आपल्याला हे चाळणीत काढून घ्यायचं आहे. बटर या तूप घालून आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, Chaat Masala घेतलेला आहे, काळा मीठ घेतलेलं आहे थोडं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि सगळ्यात छान असं टेस्ट येण्यासाठी थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे. बस इतकंच, तर तयार झाला आपला Sweet Corn Masala. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? जर रेसिपीमध्ये थोडंही तुम्हाला काही चांगलं वाटलं असेल तर नक्की Subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा.